सातबारा उतारा असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. ई पीक पाहणी डी सी एसकडून सांगण्यात आलं आहे की शेतातील पिकांची नोंद सातबारावर करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पीक नोंदणी करण्याचे फायदे काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ, तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान भरपाई, त्याच्यानंतर किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी अंतर्गत हमी दराने विक्री, पीक कर्ज सुविधा, या ठिकाणी ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व सरकारी योजना व अनुदान इत्यादी. तर या ठिकाणी शेतातील पिकांची नोंद सातबाऱ्यावरती केल्यानंतर या ठिकाणी या सर्वांचे फायदे तुम्हाला मिळणार आहेत. म्हणून पिकांची नोंदणी करणं खूप बंधनकारक आहे. आपली पीक पाहणी, आपले भविष्य आता सुरक्षित. सहभाग नोंदवा आणि समृद्धी साधा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.